ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीनजना. अभंगाकडे वळण्यापूर्वी थोडंसं नवरात्रीबद्दल सांगायचं झालं किंवा दसरा, आज दसरा आहे म्हणजे काय? श्री रामप्रभूंचा रावणावरती मिळवलेला विजय, यालाच आपण काय बोलतो? विजयादशमी. अरे आज चेहरा हसरा ठेवा, आज दसरा आहे म्हणजेच काय? विजयादशमी. खरं तर या दिवशी आपण रावण जाळतो, रावणाचं दहन करतो. का बरं दहन करतो? या दिवशी श्री रामप्रभूंनी काय केलं होतं? रावणाला मारलं होतं आणि मग याच्यानंतर त्यांचा वनवास संपला. 20 दिवसांनी ते पुन्हा अयोध्येला आले आणि मग त्यानंतर आपण दिवाळी साजरी करतो. अहो, त्या रावणाला जाळलं. आज आपण कितीतरी ठिकाणी पाहतो की आपण काय करतो, आज रावणाचे पुतळे जाळतो, रावणाचे पुतळे जाळतो. रावणाला काय होतं? रावणाचंच नाव काय? दशग्रीव. आणि असं बोललं जातं की रावणाला किती तोंड होती? बसलेले मंडळी, रावणाला किती तोंड होती? 10 तोंड होती. तर त्यांना अशी 10 तोंड नव्हती. म्हणजेच काय, आपण रावणाची 10 तोंडे जाळतो, रावण जाळतो, म्हणजेच आपण आपल्यामधले काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे सर्व काय करतो? त्या अग्नीमध्ये जाळून टाकतो. खरं तर आज रावण जळतोय, पण तोच आज रावण आपल्याला काय म्हणतोय? तुम्ही कलियुगातले माणसं आज मला जाळता, अहो पण मला जाळता, पण मला याच्यावरती हसू येतं. का बरं हसू येतं? आज माझ्यापेक्षा सुद्धा तुम्ही डेंजर आहात. मी सीता पळवली, मी चुकी काय केली? मी सीता पळवली, पण मी माझी मर्यादा नाही ओलांडली, मी माझी मर्यादा नाही ओलांडली. आज प्रत्येक पुरुष पाहायला गेला तर त्याची मर्यादा तो ओलांडतोय. आम्ही म्हणतो परस्त्री माते समान जाण, जाणतो का हो? जाणतो का आम्ही? नाही. रावण पुन्हा हसतोय, मी माझी मर्यादा नाही ओलांडली, मी माझी भक्ती नाही कमी केली. सर्वात श्रेष्ठ भक्त जर कोण असेल तर तो रावण आहे. घोर तपश्चर्या केली महादेवांची, प्राप्त केलं महादेवांना आणि मग त्याच्यानंतर वर मागून घेतला. आम्ही देवाचं कंटिन्यू नामस्मरण करत असतो, दिवस रात्र भगवंताचं भजन करत असतो. केलं का हो आम्ही प्राप्त देवाला? नाही. आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. अहो ब्रह्मदेवांकडे त्यांनी विद्या घेतली होती, विश्रवांचे पुत्र. आपला वडील स्वतः एक ब्राह्मण आहे, पंडित आहे.
चार वेदांचं त्यांना ज्ञान घ्यायचं होतं, परंतु राक्षस कुळातले असल्यामुळे त्यांना त्यांच्या वडिलांनी नेहमी नाकारलं. त्यामुळे त्यांनी ब्रह्मदेवांकडे जाऊन विद्या घेतली. त्यानंतर त्यांनी भगवान शिवांची तपश्चर्या केली, भगवान शिवांना प्राप्त केलं आणि त्याच्यानंतर सर्व इतिहास आपल्याला माहिती आहे. तो रावण हसतोय आपल्यावरती, अरे मी तुमच्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे, तुमच्यापेक्षा सुद्धा माझी भक्ती श्रेष्ठ आहे आणि तुम्ही मला जाळता. आज तो रावण हसतोय आपल्याकडे. हा झाला. म्हणजेच रावणाचं सांगण्याचा हेतू काय की तुम्ही काय करा, देवाचं नामस्मरण करा, तुम्ही सुद्धा त्या देवाला प्राप्त करून घ्या. मी माझी मर्यादा ओलांडली नाही, तुम्ही मला जाळा, मी माझी मर्यादा ओलांडली का नाही, तुम्ही देखील तुमची मर्यादा ओलांडू नका. हा काय आहे आजचा खरा विजयादशमीचा सण आहे. विठ्ठल विठ्ठल.